अहो ताई, तुम्ही ताणच घेऊ नका. तुम्ही मला तुमचं समजलं की नाही हं? म्हणजे कसं, ये रिश्ता क्या कहलाता है सारखं झालं का नाही आपलं हं? तुम्हाला जायचंय ना, तुम्ही बिनधास्त जा, सगळी जिम्मेदारी माझी.
अहो पण दादा हो म्हणते की नाही?
दादाचा बाप तर हो म्हणेल.
हा, अहो वहिनी.
नाही नाही, तसं नाही, मी करते हो सगळं. काय नाही अ? काय नाही म्हणजे रशियामध्ये आपल्यापेक्षा कमी खर्चामध्ये MBBS होईल.
तेवढ्या लांब पोरीला पाठवायचं आणि तिची सुरक्षा, जिम्मेदारी, खाणं पिणं, राहणं, ऍडमिशन कोण करावं गे?
सगळी माहिती काढली. न्यू इरा एज्युकेशन पुणे वाले आहेत की कमीत कमी फीस मध्ये रशियाच्या टॉप युनिव्हर्सिटीज मध्ये ऍडमिशन घेऊन देतात. सोबत राहण्याची, खाण्याची, जाण्या येण्याची सगळी सोय तेच करतात. आतापर्यंत शेकडो मुलांचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले आहेत. आपल्या मराठवाड्यातले पण बरेच मुलं आहेत. न्यू इरा एज्युकेशन पुणे, 7060383935. कॉल करा आणि बोला. आणि हे बघा ताई, सुट्ट्यामध्ये वापस येण्याची गरज पण नाही. तिथे तुम्ही पार्ट टाइम जॉब पण करू शकता, त्यात पण ते मदत करतील.
हा हो, मस्तच की.
गेली बा नणंद एकदाची रशियात. तिकडं ती खुश, इकडं मी खुश.